संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त तमाम महाराष्ट्रातील आणि देशातील सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. संत रविदास महाराजांचा खूप मोठा संघर्ष आहे आणि आजच्या या दिवशी महाराजांना अभिवादन करण्यासाठी सम समस्त जगभर लाखोचा जनसमुदाय उसळलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्व राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं बबनरावजी घोलप साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रविदास जयंतींचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि रविदासांच्या बाबतीत बोलायचं झालं तर रविदास महाराज हे पुरोगामी विचाराचे संत होते. त्यांनी या देशामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचा विचार पुढे नेण्याचं काम फार मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. रविदास म्हणतात, ऐसा चाहूँ राजमय जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब समबसे रविदास रहे प्रसन्न. म्हणजे मला असं राज्य नाही पाहिजे की जिथं सगळी समानता असली पाहिजे. आणि ह्याच याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंधरा फेब्रुवारी रोजी संत रविदास महाराजांची जयंती दिल्ली या ठिकाणी साजरी करून आपला अनटचेबल हा ग्रंथ संत रविदास महाराजांना अर्पण केला. हा रविदासांचा महिमा आहे. रविदासांनी या देशामध्ये तेराव्या शतकामध्ये हिंदू मुस्लिम एकतेबाबत फार सुंदर लिहिलेलं आहे की जी आज काळाची गरज आहे. रविदास महाराज म्हणतात, मंदिर मस्जिद दो एक है इनमें अंतर नाही, रविदास राम रहमान का झगड़ो को नाही, रविदास हमरो राम जोही सोही है रहमान, काबा काशी जानू यही दोहू एक समान, मंदिर सो कुछ दीन नहीं मस्जिद सो नहीं प्यार, दोनों में ही अल्लाह राम राम नहीं कहे रविदास चमार. इतकं सुंदर त्यांनी हिंदू मुस्लिम समानतेची व्याख्या रविदासांनी मांडलेली आहे. ही लोकांना माहिती नाही. लोकांना फक्त एवढंच सांगितलं, काहीतरी वेगळ्या पद्धतीनं सांगितलं जातं, रविदास संत होते, चमत्कारिक होते, असं काही झालेलं नाही. शासनाने जो परिपत्रक काढलं ते एक दोन चार वर्षापूर्वी काढलेलं आहे. त्यासाठी राष्ट्रीय चर्मकार संघाने खूप मोठा संघर्ष केलेला आहे. राष्ट्रीय चर्मकार संघाची मागणीच आहे की संत रविदास जयंतीला सुट्टी द्यावी. तुमच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो, त्यांनी जे बारा तारखेला जी चर्मकार महा समाजाची बबनरावजी घोलप <clears throat> साहेबांसोबत जी बैठक लावली होती मंत्रालयात सह्याद्री अतिथीगृहाला, तर त्या बैठकीमध्ये आम्हाला शब्द दिला होता की यावर्षी संत रविदास जयंतीला आम्ही सुट्टी डिक्लेअर करू. आणि ती तर शासकीय तर पूजा तर चार पाच वर्षापासून चालू आहे, परंतु आमची ती मुळात मागणी आहे की जी संत रविदास जयंतीला सुट्टी झालीच पाहिजे. यावर्षी नाही झाली तर पुढच्या वर्षीपर्यंत आम्ही खूप मोठं आंदोलन संत रविदास जयंतीच्या सुट्टीसाठी.